राष्ट्रवादी काँग्रेस युवा प्रदेश उपाध्यक्ष, बेडगच्या राजकारणातले किंगमेकर युवा नेते माननीय जितेंद्र उर्फ बाळासाहेब ओमासे यांना वाढदिवसाच्या अनंत कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक बेडगचे उपसरपंच, कार्यकुशल नेतृत्व माननीय संभाजी आप्पासाहेब नागरगोजे, बेडग. नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. पश्चिम महाराष्ट्रातील वंजारी समाजाचे युवा नेतृत्व माननीय जितेंद्र उर्फ बाळासाहेब ओमासे, प्रदेश उपाध्यक्ष, युवक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. बाळासाहेबांचे वैशिष्ट्य म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातील वंजारी समाजाचे शैक्षणिक, वैद्यकीय, आर्थिक, राजकीय अडचणी सोडवणारा आपला नेता अशी त्यांची ओळख आहे. पंचायत समिती, जिल्हा परिषद, महानगरपालिका, ग्रामपंचायत अशा निवडणुकांमध्ये बहुजन समाजातील उमेदवारांना विजयासाठी मोलाचे सहकार्य लाभत आले आहे. महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री नामदार श्री धनंजयजी मुंडे साहेब यांचे सख्खे मेहुणे असूनसुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी कायमच एक सच्चा कार्यकर्ता म्हणून पक्षाचा झेंडा लावण्यापासून ते जिल्हाभर पक्षाची प्रचार यंत्रणा राबवण्यात ते स्वतः लक्ष देतात. सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी हे बाळासाहेबांना आपल्या कुटुंबातील सदस्य मानतात. त्यामुळेच सांगली जिल्ह्यात त्यांची आपला माणूस या नावाने ओळख आहे. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त आई तुळजाभवानी त्यांना लोकांची सेवा करण्यास बळ देवो, उत्तम आरोग्य व दीर्घायुष्य लाभो याच या शुभदिनी शुभेच्छा. शुभेच्छुक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महाराष्ट्र राज्य, माननीय बाळासाहेब ओमासे युवा मंच, माननीय राजेंद्र नागरगोजे सर युवा मंच, माननीय अमरसिंहदादा पाटील युवा मंच बेडग.